नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. आज का नाही भोगी आहे आणि भोगीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आपण आज आपण आहे ना Tilachi Vadi बनवणार आहे. Tilachi Vadi म्हणजे बिन पाकाची, बिन पाणी वापरता, गुळाचा पाक न वापरता Tilachi Vadi बनवणार आहे. तर त्या रेसिपीचं साहित्य पाहून घेऊया. हे पांढरे तीळ आहे ना, हे देशी तीळ आहेत आणि आपल्या घरचे तीळ आहेत. हे तीळ ना मी पाऊण वाटी घेतलेली. त्याच्यासाठी आपल्याला छोटी वाटी का नाही मी गूळ चिरून घेतलेला आहे आणि छोटी वाटीतल्या अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतलेले आणि त्यासाठी आपल्याला तूप लागणार आहे. ते तूप आहे मी एक मोठे चमचेत नाही तीन चार चमचे तूप घेतलेले. तर सगळ्यात अगोदर आपल्याला चूल पेटवून पांढरे तीळ आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे. चूल पेटलेली आहे आपली आणि आता ही कढई आपण चुलीवरती ठेवणार आहे. थोडीशी कढई गरम झाली की आपण आपले तीळ भाजून घेणार आहे. हे पांढरे तीळ आहेत ना आपण स्वच्छ निवडून बिवडून घेतलेले आहेत आणि बिना पॉलिशचं तीळ असल्यामुळे हे असं दिसते. तर आपलं घरचं तीळ आहे. आता हे आपल्याला तीळ ना चांगलं भाजून घ्यायचंय. चांगलं भाजून घ्यायचं म्हणजे लय पण लालसर होऊन द्यायचं नाही, कमी लालसरपणाचंच आपल्याला भाजून घ्यायचंय. आणि आपल्याला वडी करताना का नाही पाणी अजिबात वापरायचं नाही किंवा त्याचा पाक सुद्धा करायचा नाही आपल्याला. ही Tilachi Vadi ना कमीत कमी एक महिनाभर सुद्धा राहू शकते, अशी ही वडी आपण बनवणार आहे. असं आपल्याला ही तीळ भाजून घ्यायचे तर असं तडतड आवाज आला की आपले तीळ भाजलेत असं समजायचं. ही पाऊण वाटी तीळ घेतलेले इथं म्हणजे कमीत कमी पावशेर तरी तीळ येतं हे आपले. बघा असं आपण सतत ना असं तीळ हलवत राहायचं म्हणजे का नाही करपत पण नाही आणि चांगलं असं भाजलं जातं. तर आपलं आता ही तीळ वा भाजलेले तर चांगले, असा तडतड आवाज सुद्धा येतोय, ऐकू शकता तुम्ही, बघू शकता. आता हे ना आपल्याला गार करायसाठी का नाही आपण ह्या ताटामध्ये ओतून घेणार आहे. आता हे आपल्याला पूर्ण असं गार करून घ्यायचे. तर गार झाल्याच्या नंतर नी पाट्यावरती ह्याची ना पावडर चांगली होती आणि गरम गरम वाटलं का नाही की मग असं ना त्याच्या एकदम अशा आधीच वड्या पडल्या गत होतात, मग आपण गार करून घ्यायचे. आता परत आपण ही कढई ठेवणार आहे आणि त्याच्यावरती ही शेंगदाणे आपण भाजून घेणार आहे. शेंगदाणा आपल्याला करपवायचं नाही, असं शेंगदाणा भाजायचं की त्याचं फलपट निघलं पाहिजे. तर त्याला सुद्धा आपण असं सतत हलवत राहायचं म्हणजे का नाही शेंगदाणे असं करपत नाही.
हा बघा, अजिबात कसलं शेंगदाण्याला डाग सुद्धा पडलेलं नाही तर आणि फलपाट भाजत भाजतच निघालेले इथं. एकदम शेंगदाण्याची अशी फलपाट आहेत ना सैल झालेली इथं. आता ही का नाही आपल्याला फलपाट काढण्यासाठी का नाही आता आपण खाली घेणार आहे. आपल्याला मंद जाळावरतीच आपल्याला हे सगळं करायचंय, जास्त जाळाची पण गरज नाही आपल्याला. आता आपलं तीळ सुद्धा चांगलं असं थोडं अजून गार करून घ्यायचेत आपल्याला. तर सगळ्यात अगोदर आहे ना आपल्याला ह्या ताटाला आहे ना तूप लावून घ्यायचंय अगोदर, कारण नंतर नाही का नाही हे सगळं गरम गरम असतं आणि मग आपली सगळी घाई होईल, म्हणून ह्या ताटाला असं आपण तूप लावून ठेवणार आहे. चांगलं मस्त असं आपल्याला तूप लावून घ्यायचंय पूर्ण ताटाला, म्हणजे नंतर आहे ना आपली गडबड होत नाही. असं ह्या पद्धतीने आपल्याला तूप लावायचंय, असं तूप लावून ठेवायचंय आपल्याला. आणि आपल्याला आहे ना आता हे शेंगदाण्याचं टरफल आहेत ना ते पूर्ण अशी निघली पाहिजे, सगळं टरफल आपल्याला शेंगदाण्याची काढून घ्यायचे. बघू शकता तुम्ही असं कुठं डाग सुद्धा शेंगदाण्याला पडला नाही आणि मस्त अशी ना टरफल निघते. टरफल असलं का नाही की मग वडीमध्ये का नाही असं काळसरपणा वडी दाखवते, त्याच्यामुळे आपल्याला ही सगळी टरफल काढून घ्यायचे. असे पांढरे पूर्ण शेंगदाणे झाले पाहिजे, तर टरफल राहिले नाही पाहिजे. आता आपण टरफल काढून घेतलेले. आता हे तीळ पण आपलं गार झालेलं आहे, तर सगळ्यात अगोदर आहे ना आपण तीळ वाटून घेणार आहे. तिळाची पावडर करायची आपल्याला. या पद्धतीने आपल्याला तिळाची अशी पावडर करून घ्यायची. तीळ चांगलं भाजलं का नाही म्हणजे वास पण भारी येतो. हा का ह्या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचा का अशी आपल्याला पावडर झाली पाहिजे. आणि का नाही होती सुद्धा, कारण आपल्याला तीळ आहे ना भाजलं का नाही गार करून घ्यायचं, म्हणजे असं ना अशा वड्या पडत नाही तर त्याच्या पूर्ण असं आपलं हे बारीक झालेलं आहे. आता आपण ह्याच ताटामध्ये हे काढून घेऊया. आता हे आपल्याला शेंगदाणे सुद्धा तसंच बारीक करून घ्यायचे. तर शेंगदाणे आहेत ना आपल्याला असं लय बारीक करायचं नाही, थोडासा मोठवाड कूट ठेवायचा, कारण थोडासा मोठवाड कुठ आहे ना तो वडीत ना असा छान दिसतो, म्हणून आपल्याला थोडासा मोठवाड ठेवायचा आहे.
हा का ह्या पद्धतीने आपल्याला शेंगदाण्याचा सुद्धा कूट आपण असा जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठा पण नाही, असं मीडियम असा मध्यम आकाराचा आपण हा कूट असा करून घेतलेला आहे. आता हा कूट सुद्धा आपण ह्याच्यामध्ये काढून घ्यायचा आहे. जर वाटलंच एखादा शेंगदाणा असा जर आपला मोठवाड राहिला असेल तर आपण तो साईडला करू शकतो. आता ही ह्याच्यामध्ये आपल्याला मिसळायचे. ही तिळाची पावडर आणि ही शेंगदाणा बारीक केलेलं हे आपल्याला आधी एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्ण असा ह्याच्यात मिक्स करायचं, म्हणजे सगळीकडं पसरलं जातं हे. आता आपला ही एकजीव झालेला आहे. आता आपण ह्याच्यात ना हा चिरून घेतलेला गूळ आहे ना, हा सुद्धा गूळ आपण ह्याच्यात घालायचा आणि हा सुद्धा गूळ आपल्याला पूर्ण असा एकजीव करून घ्यायचा आहे ह्याच्यामध्ये. हा बघा आता आपला हा गूळ सुद्धा चांगला असा मिक्स करून झालेला आहे, मिसळून झालेला आहे. आता आपण परत कढई का नाही चुलीवरती तापाय ठेवणार आहे. आता आपली ही कढई तापाय ठेवायची. जास्त जाळ लावायचा नाही आपल्याला, एकदम मंद जाळ लावायचा आहे आपल्याला, बारीक जाळावरती आपल्याला हे करायचं. आता ह्या कढईमध्ये ना आपण हे घेतलेलं तूप आहे ना, आता तूप पण आपलं लगेच आळलं जाते, पण हे तूप आहे ना आपल्याला जास्त प्रमाणात ओतायचं नाही, एक दोन चमचे तूप आपल्याला फक्त ओतायचे. आणि तुपामध्ये का नाही हे आपण सगळं तिन्ही मिक्स मिश्रण मिक्स केलेलं आहे ना, त्याच्यात आपण परतून परतून घ्यायचंय आपल्याला. आता हे आपल्याला मिश्रण ह्याच्यामध्ये टाकायचंय. काय होतं, जसं जसं हे मिश्रण परतल ना तसं तसं आपलं एकजीव आपल्याला सगळा पूर्ण असा करून घ्यायचा, कारण गुळाला आपोआपच गुळ ना पागाळला जातो, त्याच्यामुळे हे मिश्रण घट्ट असं होत राहतं. नुसतं सतत हलवत राहायचंय आपल्याला हे. हा बघा कसा गुळ बघा आपला आता वितळलेला आहे, पागाळलाय का नाही. जसा जसा गुळ पागळल का नाही तसं तसं असं घट्ट होत राहतं. पूर्ण पण आपल्याला आता नाही घट्ट करत घ्यायचं नाही. आता ही मीडियम झालं का नाही आपल्याला, की आता हे आपल्याला ताटामध्ये ओतून घ्यायचंय. जास्त वेळ सुद्धा वडीला लागत नाही. आता असा पूर्ण असा ह्याला ना हा बघा असा थप्पल असा ह्याचा गोळा झाला पाहिजे मस्त असा, कारण परत लय जास्त परतत बसलं की मग परत गोळा गोळ आहे ना घट्ट व्हायला लागणार, म्हणून आपल्याला मिडियम असाही परतून घ्यायचे.
हा काही पूर्ण मिश्रण आपलं ना चांगलं भाजलं गेलेले. आता आपण आहे ना हे खाली घेणार आहे या ताटामध्ये ओतायला. आणि तूप लावलेल्या ताटात आपण ओतून घ्यायचंय आणि पूर्ण ना असं ह्याला ना असं एकजीव करत राहायचंय आपल्याला, पूर्ण ताटामध्ये पसरवत राहायचं. आता ही वडी तुम्हाला कशी दा जाड पाहिजे पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. असं बघा, हे आपल्याला असं उलाटण्याच्या सा मदतीनं, नाहीतर मग तुम्ही अशी असं जर होत नसेल ना तर असं फुलपात्र घेऊन का नाही असं नुसतं पसरवत राहायचं. मी फुलपात्र्याच्या साहाय्यानेच बघा असं पसरवले. आता हे आपल्याला ना थोडंसं आहे ना गार करायला ठेवायचंय. गार झाल्याच्या नंतर ना ह्याच्या वड्या चांगल्या पडल्या जात्या. तर एक आपल्याला पंधरा मिनिटं का नाही गार करायला ठेवायचे. आता पंधरा मिनिटं झालेली आहेत बघा. आता आपण अशा वड्या काप पाडायच्या, चारी बाजूने पाडून घ्यायच्यात काप. आता बघू शकता आपली Tilachi Vadi पूर्ण कशी अशी मस्त अशी चौकोनी पाडलेली आपण, त्याचं मस्त असं काप झालेले आहेत आणि एकदम मऊसूत, हात लावस्तवर हा का अशी मोडते, एकदम मऊ अशी झालेली, अगदी म्हातारा माणूस खाण्याजोगी ही आपली Tilachi Vadi झालेली. पाहू शकता तुम्ही मोडल्याच्या नंतर बी किती मऊ आहे, दिसायला बी अशा सुंदर दिसत्यात आणि चवीला बी एक नंबर लागत्यात. तीळ तर ही तीळ आणि गूळ हे आहे का नाही, गुळ आणि आपल्या शरीरात कॅल्शियम वाढलं जातं आणि तिळाने आपल्या हाडांना एक स्निग्धपणा येतो, ताकद येते हाडांना. असं ही तीळ गूळ मिक्स करून का नाही ही वडी तयार केलेली. तर आमच्या तिळाच्या वडीची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जर आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. तर चला मंडळी, भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.